अभिमानाने डोलते हिंदवी स्वराज्याचा पताका नभी अभिमानाने डोलते लक्ष देऊन मी जिजाऊ बोलते लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते माझ्या मातीतील माणसाच्या मनात गुलामीची झालर पसरली होती रैया निश्चित पडली होती नवती गुलामीची चाळ की अनयकारक राजवटी विरुद्ध आवाज उठवण्याची हिंमत अशा वेळी स्वराज्य संकल्प शहाजी राजाच्या मार्गदर्शनाने मी बाल शिबाना वयाच्या 12 वर्षी घेऊन पुण्यात आले

माझा शुभा छत्रपती झाला माझा शुभा छत्रपती झाला मी जिजा म्हणून एकच विनंती करते आपणही आपल्या आपणही आपल्या मुलांवर शुभासारखेच संस्कार करा आणि घराघरात शुभा घडवा जगभा जगभ